देव म्हणतात, बाळा, अरे कोण म्हणतं की तुझ्या इच्छा आता पूर्ण होणार नाहीत? याच फोनवर तुला आनंदाच्या बातमीचा फोन येणार आहे बाळा. तुझा भाग्योदय आता ठरलेला आहे. आता तेही रडतील ज्यांनी तुला रडवलं आहे. तुझ्या पाठची पनवतीचा नायनाट होणार आहे. तू जे मागशील ती इच्छा स्वतः स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. जे तुझा विचार करत नाही तेही तुझ्याशी बोलायला तरसतील बाळा. तू खूप सहन केलंस, पण आत्ता नाही. आत्ता तू हा संदेश एकट्यात ऐक, पुण्यवंत ठरशील. बाळा, प्रत्येक गोष्टीत तुला आता यश मिळणार आहे. येत्या 3 तासात तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. चिंता करत रडत बसण्यापेक्षा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तुझ्या भयंकर दुःखाचा नाश नाही झाला तर सांग. बाळा, ज्यांनी तुला रडवलं त्यांना सुद्धा शिक्षा होणार आहे. देव सर्वांचा हिशोब ठेवतो. फक्त तू संयम ठेव आणि कर्म चांगले कर. तुझा माझ्यावरती विश्वास जर असेल बाळा, तर तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या देवावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच लाडके भक्त आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कितीही मरमर केली, काहीही केलं तरी आपल्याला सर्व काही इथेच ठेवून जायचं आहे. एकदा एका राज्यात एक साधू आले आणि थेट राजाच्या महालात गेले. त्या साधूचा पेहराव पाहून राजाच्या एका सैनिकाने त्याला आत जाण्यापासून रोखले. तो साधू थेट राजाच्या दरबारात गेला. समोर उभे असलेले साधू पाहून राजाने त्यांना विचारले, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय हवे आहे? तेव्हा ते तपस्वी साधू म्हणाले, मी अतिशय एक आध्यात्मिक गुरु आहे आणि प्रवचन देण्यासाठी दुसऱ्या राज्यात जात होतो, पण आता दिवस मावळला आहे, म्हणून मी आजची रात्र तुमच्या महालात राहीन. मला रात्र घालवण्यासाठी थोडी जागा हवी आहे. साधूचे म्हणणे ऐकून राजा म्हणाला, हा राजाचा महाल आहे, विश्रांतीची जागा नाही. तुम्हाला इथे रात्री राहायची आहे, तुम्ही बाहेर जा, तुम्हाला तिथे राहण्यासाठी जागा मिळेल. साधूने पुन्हा राजाला विचारले, महाराज, तुमच्या आधी कोणाचा राजवाडा होता हे मला कळेल का? तेव्हा राजा म्हणाला, ते माझ्या वडिलांचे होते, कारण ते माझ्या आधी राजा होते. साधूने पुन्हा विचारले, ठीक आहे, आता तुमचे वडील कोठे आहेत? राजा म्हणाला, आता ते या जगात नाहीत, त्यांच्यानंतर मी राजा झालो आहे. तुझ्या वडिलांच्या आधी हा वाडा कोणाचा होता? साधूने पुन्हा प्रश्न विचारला. राजाला आता राग येत होता, पण तरीही तो शांत झाला आणि म्हणाला, माझ्या वडिलांच्या आधी हा वाडा माझ्या आजोबांचा होता आणि आता तेही या जगात नाहीत. आता संन्यासी म्हणाले, ही जागा जी काल तुझी नव्हती आणि तू गेल्यावर तुझी राहणार नाही.
लोक या जगात थोड्या काळासाठीच राहतात आणि नंतर निघून जातात. जिथे आपण आपला वेळ घालवतो ते आपले विश्रांतीचे ठिकाण ना तुम्ही ते तुमच्यासोबत नेऊ शकणार नाही, इतर कोणाला नेता येणार. मग मला सांगा, हा राजवाडा विश्रांतीची जागा नाही तर आणखी काय आहे? राजाला त्याचा मुद्दा समजला आणि तो हात जोडून माफी मागू लागला. त्याने साधूला राहण्यासाठी जागा दिली. स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपण या जगातून काहीही घेऊ शकत नाही. रिकाम्या हाताने आलो होतो आणि रिकाम्याच हाताने जावे लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही या जगात आहात तोपर्यंत मी किंवा माझे या चक्रात अडकू नका. आयुष्यात पैसा, लोभ यांच्या मागे तुम्ही धावू नका. धावायचे असेल तर सुखाच्या मागे धावा आणि ते सुख भेटते स्वामी नामस्मरणाने, देवाची भक्ती केल्याने. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. सदैव आनंदी राहा, कारण समोरच्याकडे खूप पैसे असतील पण तो रिकाम्या हाताने हे जग सोडून जाईल आणि त्याच्या पैशाचा आनंद कोणीतरी दुसराच व्यक्ती घेईल. पैसा असूनही तुमचे जीवन दुःखाने भरलेले असेल तर तुमचे जीवन व्यर्थ आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि याचा खोलवर विचार करा. आरामदायी जीवनापेक्षा आनंदी जीवन चांगले आहे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, माझं माझं कबाड ओझं जे की आपण गेल्यावर सोबत घेऊन जाता येत नाही, त्यामुळे तुम्ही आनंदी राहा, आहे त्यात सुखी समाधानी राहा. आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत ठराल. जर तुम्हाला वाटत असेल की समाजात आपली इज्जत असावी, स्वतःची ओळख व्हावी आणि सगळ्यांनी आपली रिस्पेक्ट करावी, तर आपण कर्म चांगले करा. जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल, स्वतःचा आदर करायला शिका, कारण तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही किंवा स्वतःला किंमत दिली नाही तर लोकसुद्धा तुमचा आदर करणार नाहीत. स्वतःच्या नजरेत तुम्ही कायम उच्च आणि श्रेष्ठ राहा, त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करण्यावरती भर द्या. स्वामी भक्तांनो, कायम लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला बोलवलेलं नाही तिथे कधीही जायचं नाही. जी लोक तुमचा नेहमी अपमान करतात त्या लोकांसोबत कधीच राहायचं नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही, इज्जत दिली जात नाही, त्या ठिकाणी कधीही आपण चुकूनही जायचं नाही. तुम्हाला आयुष्यात काही करायचे असेल किंवा तुमच्या काही योजना असतील तर कधीही तुम्ही इतरांसोबत शेअर करू नका, कारण जर आयुष्यात तुम्ही अपयशी झालाच तर हीच लोक तुम्हाला नाव ठेवतील, तुमचं मनोबलाचं खच्चीकरण करतील, तुमच्यावर हसतील.
म्हणून मनातलं सगळं सांगत तुम्ही बसू नका, काही गोष्टी मनात सुद्धा ठेवा. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्याला कधीही दोष देऊ नका. उलट जीवनामध्ये जर तुम्हाला जास्त संघर्ष करावा लागत असेल तर संघर्ष करून दाखवा. जी लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. जर लोकांकडून तुम्हाला मान सन्मान पाहिजे असेल तर नेहमीच लोकांमध्ये राहत जाऊ नका. काही दिवस लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. यामुळे लोकांना आपल्या नसण्याची उणीव भासते आणि लोक आपल्याला जास्त महत्त्व देतात. तुम्हाला वेळ द्यायचाच असेल तर ते स्वामी महाराजांना द्या, कारण स्वामी महाराजांची भक्ती कधीही वाया जात नाही आणि स्वामी महाराज कधीही आपल्या प्रिय भक्तांची साथ सोडत नाही. जसं आपण माणसांवरती विश्वास ठेवून आपण सर्व काही त्यांना सांगतो आणि तेच आपल्याला धोका देतात, तसा महाराजांकडून कधीही होणार नाही. स्वामी महाराज प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी असतात. फक्त आपण निशंक सोपवा आणि स्वामींचरणी आपण नतमस्तक व्हा. स्वामींनी सांगितलेले गोष्टींचे पालन करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही कमी पडणार नाही. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, जीवनामध्ये नेहमी साधे सरळ लोकांनाच धोका भेटतो, कारण ते कोणावरही विश्वास लगेच ठेवतात. त्यामुळे तू कोणावरही विश्वास ठेवताना विचारपूर्वक विश्वास ठेव आणि चालाकपणाने राहायला शिक, नाहीतर लोक आपल्याला पायाखाली तुडवून जायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. श्री स्वामी समर्थ.